भारतीय जनता पक्ष, आरपीआय, शिवसेनेचे दुसरे गोव्याचे आमचे सहकारी मित्र आदरणीय आमोदकर साहेब, मंचावर उपस्थित असले सर्व सेना, भाजपा, आरपीआय, महायुतीचे सर्व आदरणीय नेतेगण, मित्रांनो, मी सभेला सुरुवात करण्यापूर्वी मी नेहमी दोन आदरणीय जे आपले आदरणीय आहेत, बहुजन प्रतिपालक राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना त्रिवार अभिवादन करून आजच्या सभेला मी सुरुवात करतो. मित्रांनो, आज आपली ही निवडणूक लढत असताना आदरणीय मोदी साहेब, आदरणीय आमचे नेते आदरणीय आठवले साहेब, आदरणीय शिवसेनेचे शिंदे साहेब यांच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये आपण निवडणुकीला सामोरे जातो. मित्रांनो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना लिहिली. ह्या देशाची घटना लिहिली घटना लिहित असताना बाबासाहेबांना एक प्रश्न फार मोठ्या प्रमाणात सतावत होता. या देशाची लोकसंख्या, त्या काळामधली असलेली लोकसंख्या, आत्ता असलेली लोकसंख्या, त्या काळामध्ये बाबासाहेब लिहित असताना ह्या देशामध्ये सहा हजार सातशे पासष्ट सदुसष्ट जाती होत्या. त्यांना एका धागेमध्ये कसं गुंफवायचं हे त्या काळातलं ज्ञान घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकरांना होतं. आणि सगळ्या जाती धर्मा पंथाच्या लोकांना त्यांनी एका धाग्यामध्ये जुंपलं आणि प्रत्येकाला न्याय व्यवस्था तिथे त्यांनी करून ठेवली. मित्रांनो, तीच न्यायव्यवस्था करत असताना कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये काम करत असताना जे बाबासाहेबांनी पाच हजार सहाशे सदुसष्ट जातींना सगळा न्याय दिला, तोच न्याय कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार यांनी देखील कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक जातीला, प्रत्येक वाडीला, प्रत्येक आदिवासी वाडीला, प्रत्येक बौद्ध समाजाला कुठला असा समाज सोडला नाही की कोणाला न्याय दिला नाही. मित्रांनो, कर्जत खालापूरमध्ये प्रचंड काम करत असताना विरोधी पक्षाचे लोक म्हणतात की तुम्ही काय काम केलं? अरे, धृतराष्ट्राच्या भूमिकेमध्ये राहू नका. उघडा एकदा संजयला तुमच्या बोलवा. महाभारतामध्ये धृतराष्ट्र होते बंधूजी आणि त्यांचा असिस्टंट सहकारी संजय होता. तर संजयला जागवा. संजय गायकवाड नाही आमचे पत्रकार आहे आमच्या इथं. तर संजयला जागवा आणि विचारा, अरे बाबा पुढे काय चाललंय. ही पुस्तिका घ्या, ही पुस्तिका आमच्याकडे आहे. आम्ही चॅलेंज करतो तुम्हाला विरोधी पक्षाला. महेंद्र शेठ थोरवे यांनी केलेली एकोणतीसशे समथिंग जी काही कामं आहेत ही पुस्तिका आम्ही तुमच्यासमोर ठेवली आहे. ही खोटी असेल तर रीत तुम्ही आमच्या विरुद्ध दाखल करा आणि सांगा आम्हाला की आम्ही ही कामं केली नाहीत. मित्रांनो, कामं केली आहेत, कामाच्या बळावरती महेंद्र शेठ थोरवे तुमच्याकडे मत मागायला आलाय आणि तुमचा अधिकार आहे. कुठल्या जातीला, कुठल्या पंथाला महेंद्र शेठ थोरवे यांनी काम दिलं नाही, हाताला काम दिलं नाही. अहो, कोरोनाचा काळ आठवा, मला आठवत आहे अडीच वर्षाच्या काळामध्ये, कोरोनाच्या काळामध्ये काय या देशाची अवस्था झाली होती. पण त्या काळामध्ये महेंद्र शेठ थोरवे इथे आमदार होते. आमदार असताना असं एक गाव, एक खेड, एक आदिवासी वाडी कुठे धान्य पोचवलं नाही, असं एक आदिवासी एकही गाव महेंद्र शेठ थोरवेंनी केलं नाही. तुम्ही लोकांना न्याय देण्याचं काम केलं मित्रांनो. त्यांचे आशीर्वाद आहे तुमच्या पाठीशी, घाबरू नका. किती किती येऊ द्या मोठे लोक तुमच्या समोर. केलेलं काम विकासाचं काम आहे. कर्जत नगरपालिकेमध्ये काम करत असताना प्रचंड काम त्यांनी केलेलं आहे. मी वाचायला गेलो तर मी सांगितलं ना की तुम्हाला दम लागेल, मला दम लागेल आणि तुम्हाला ऐकायला कंटाळा येईल. एवढं काम महेंद्र शेठ थोरवे यांनी केलेलं आहे. विकासाचं व्हिजन घेऊन त्यांनी काम केलेलं आहे. दोन हजार चोवीस पर्यंत जे काम केलं आणि चोवीसशे एकोणतीस मी मी अशा वाट मी डायरेक्ट सांगतो साहेब, मी तुमच्या समोर आज लाईव्ह बोलतो पत्रकार महोदय ना, येणाऱ्या विधानसभेला महेंद्र शेठ थोरवे यांचा जर पराभव झाला तर मी माझ्या पक्षाचा आणि माझ्या सदस्य पदाचा आणि राजकीय पक्षाचा राजीनामा देऊन टाकेन. एवढा कॉन्फिडन्स माझ्यामध्ये महेंद्र शेठ थोरवे. घाबरू नका, जनता तुमच्या बरोबर आहे. काय त्यांना काय करायचं ते करू द्या. विकास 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 करत असताना कर्जत कमनातून येत असताना तिथे एक विकासाचं काम चालू साहेब. जनतेला वेठीस धरलंय तिथे, ती नदी अडून त्या नदीमध्ये बांधकाम केलंय. तेव्हा विकास, तेव्हा तो काय भकास होता. लोकांची घरं पाण्याखाली आताच्या नदीच्या पुरामध्ये गेली का ते दिसलं नाही तुम्हाला? महेंद्र शेठ ज्या रस्त्याने ज्या रस्त्याने तुम्ही जाता येता त्या दिवशी पण मी सांगितलं, ज्या रस्त्याने जाता करोडो रुपयाचा कॉन्क्रीटचा रस्ता चालू आहे तो दिसत नाही तुम्हाला. गेले स्वातंत्र्य प्राप्तीनंतर तिथं ब्रिज उभा राहिला महेंद्र शेठ थोरवे यांच्या माध्यमातून. गेले कित्येक वर्ष ब्रिज नव्हता आमच्या आवळस नेवाळी भागाला जाणारा, तो काम तुम्हाला तो विकास दिसला नाही. होंड्यामध्ये प्रत्येक ठिकाणी करोडो रुपयाची कामं भगवान शेठ भोईरीचं संतोष शेठ भोईरे त्यांचे बंधू मोठे इथे आहेत, करोडो रुपयाचं काम त्या भागामध्ये आमदार साहेबांनी केलेलं आहे. म्हणता विकास दिसत नाही, विकास केलेला आहे. बघायची दृष्टिकोन तुमचा चांगला पाहिजे मित्रांनो. म्हणून येणाऱ्या विधानसभेला नगरपालिकेमध्ये आमदार साहेबांनी केलेल्या कामाच्या बाबतीत मी काही बोलतच नाहीये. अत्यंत महत्वाचं काम जाता जाता त्यांनी केलं. सत्तावन्न कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना त्यांनी या भागामध्ये आणली. नुसती आणली नाही मित्रांनो, तर कामाला पण प्रारंभ झालेला आहे. घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य स्मारक गेले चौदा वर्षे आम्ही त्यासाठी लढा देत होतो मित्रांनो. चौदा वर्षाच्या लढ्याला जसं रामाने चौदा वर्ष वनवास भोगला तसा चौदा वर्षाचा वनवास तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचं भवन बांधून तुम्ही आमचं जे काम होतं अत्यंत महत्वाचं. मला विश्वास आहे सर्व बौद्ध समाजाच्या दलित समाजाच्या माणसाला माझी विनंती आहे की आमदार साहेबांनी केलेल्या कामाला तुम्हाला मत हे द्यावंच लागेल मित्रांनो. जाहीरपणे मी तुम्हाला सांगतो, कुठला विकासाचं व्हिजन त्यांनी ठेवलं नाही. प्रत्येक गोष्टी प्रत्येक जातीला प्रत्येक धर्माला न्याय देण्याचा त्यांनी प्रयत्न केला मित्रांनो. म्हणून आपला अधिकार आहे, आपला येणाऱ्या वीस तारखेला तुम्ही तुमचा अधिकार शंभर टक्के बजावला पाहिजे. येणाऱ्या वीस तारखेला आदरणीय महेंद्र शेठ थोरवे एक नंबर आहे, एक नंबर चाळीस चाळीस तर एक नंबर बटन दाबून महेंद्र थोरवेंना एक नंबरनीच तुम्ही विजयी कराल असा मी आशा इथे व्यक्त करतो. आज इथे काम करत असताना मुस्लिम समाजासारखा आमचा प्रचंड मोठा मुस्लिम समाज कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये राहतो. गेले कित्येक वर्ष त्या याला कोणी न्याय देण्याचा प्रयत्न केला नाही. नदीम खान इथे बसलेत माझे सहकारी मित्र, अत्यंत घाणेरडा असता त्यांना त्या दर्ग्यामध्ये जाताना त्यांना अडखळत जावं लागायचं. आमदार साहेबांची ही गोष्ट ध्यानात आल्यानंतर नव्वद कोटी रुपयाचा निधी, नव्वद कोटी रुपयाचा निधी त्यांनी तिथे निर्माण करून दिला मित्रांनो. सॉरी, नव्वद लक्ष रुपयाचा निधी त्यांनी निर्माण करून दिला मित्रांनो. सुशोभीकरणासाठी त्यांच्या दर्ग्याच्या आसपास तीस लक्ष रुपयाचा निधी त्यांनी निर्माण केला. तुम्हाला मुस्लिम समाजाला माझी विनंती आहे, तुम्हाला मत हे द्यावाच लागले. उर्दू शाळांना प्रचंड मोठ्या प्रमाणात त्यांनी निधी उपलब्ध करून दिला. काय केले ना महेंद्र थोरवे यांनी. माझी विनंती आहे कर्जत खालापूर मतदारसंघातली तमाम मुस्लिम बांधवांना, हे फक्त कर्जत मधलं सांगतो, खालापूर मधलं मला माहिती, म्हणून विनंती आहे सर्व कार्यकर्त्यांना की येणाऱ्या विधानसभेला तुम्हाला सगळ्यांना अधिकार प्राप्त करून पुन्हा एकदा विकासाचं विजन जर तुम्हाला ठेवायचं असेल तर महेंद्र थोरवेंना पुन्हा आमदार करावं लागेल मित्रांनो. आमदार साहेब, मी तुमच्या आभारी मानतो. अडीच वर्षाचा कालखंड जो करोनाचा गेला, त्या कालखंडामध्ये तुम्ही त्या पक्षामध्ये होता. माननीय शिंदे साहेबांची एक गोष्ट लक्षामध्ये आल्यानंतर चाळीस अधिक दहा पन्नास आमदार घेऊन आमदार साहेब जेव्हा बाहेर पडले, तुम्हाला सांगतो शिंदे साहेब मग कुठे कुठे गेले सगळ्यांना तो इतिहास सांगण्याची गरज नाही मित्रांनो. पण मी यासाठी त्या शिंदे साहेबांचे आभार मानतो की अडीच वर्षाच्या कालखंडाच्या कालावधीत जो विकास व्हायला पाहिजे तो विकास मित्रांनो झाला नाही. पण शिंदे साहेब जसे बाहेर पडले, घाबरून का होईना, मग ह्या चाळीस आमदारांना मला सांभाळायचं ते, या दहा अपक्ष आमदारांना मला सांभाळायचं नाही. मग महेंद्र शेठला नाही, मला इथं पाचशे कोटीचा निधी पाहिजे, मला दीडशे कोटीचा निधी पाहिजे, मला शंभर कोटीचा निधी. घाबरून का होईना आमदार साहेबांनी या कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये एकोणतीसशे कोटीचा निधी या कर्जत खालापूर मतदारसंघात आहे आणि भूतो न भविष्य असा विकास त्यांनी या कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये केलेला आहे. मित्रांनो, मी अधिक वेळ घेत नाही. प्रचंड कामं आमदार साहेबांनी केलेली आहेत. अनेक लोकांना बॅटिंग करायची आहे. पहिली बॅटिंग आमच्या साहेबांना दिली होती. त्यांनी सांगितलं, आमच्या भारतीय जनता पक्षाचे आमचे नेते त्यांनी सांगितलं आमच्या की भारतीय जनता मुंडे साहेब म्हणतात की कर्जत खालापूर मतदारसंघात खासदार त्यांचा, आमदार त्यांचेच. अरे तुमचं नशीब चांगलं आहे, तुमच्या नशिबाला भारतीय जनता पक्षाचे तीन आमदार या जिल्ह्यामध्ये, शिवसेनेच्या नशिबाला तीन आमदार आहेत, एनसीपीला एक. अरे आमचं काय, आमच्या नशिबाला काय नाही तरी आम्ही रडत नाही, आम्ही रडत नाही. आमचे आदरणीय नेते, आमचे आदरणीय नेते रामदासजी आठवले जो आदेश देतील त्या आदेशाचं पालन आम्ही शंभर टक्के करतो. ज्या दिवशी निळ्याला भगवा मिळाला ना, निळ्या आणि भगव्याची प्रचंड तुम्हाला सांगतो त्या काळामध्ये दुश्मनी होती मित्रांनो. दोन हजार तेरा साली माननीय आठवले साहेब जेव्हा महाराष्ट्राचे आदरणीय आमचे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना भेटलं आणि बाळासाहेब ठाकरे त्यांना साथ घातली, अरे रामदास काय करतोस तिकडे, काय करतोस तिकडे, ये इकडे. दोन हजार चौदाला पहिली युती शिवसेना भाजप शिवसेना आणि आरपीआयची पहिली युती या महाराष्ट्रामध्ये झाली. ज्या काळात मराठवाडा नामांतराच्या, मी थोडंसं दोन मिनिटं साहेब, हा अतिशय महत्वाचा विषय सांगतो. मराठवाडा नामांतराच्या विषयामध्ये दलित विरुद्ध मराठा प्रचंड मोठी त्या काळामध्ये दरी निर्माण झाली होती. दोन हजार चौदाला जशी शिवसेना भाजपाची युती झाल्यानंतर शिवसेनेच्या मराठा मराठा मुलं आम्हाला जयभीम घालू लागली, आमची पोरं जय महाराष्ट्र घालू लागली. आम्ही कधी तो घालत नव्हतो मित्रांनो. आणि एवढी दिरी दरी बाळासाहेबच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये कमी झाली की आता आपली तर घट्ट मैत्री झाली. आमच्या नेत्याला माहिती आहे, आमचे आदरणीय नेते रामदासजी आठवले बघा, या देशामध्ये एवढे पाचशे आणि किती खासदार निवडून आले साहेब, पाचशे अठ्ठावीस. तात्पर्य कोणाला मंत्रिपद मिळालं नाही मित्रांनो. पहिल्या यादीमध्ये या देशामध्ये न निवडून आलेला माणूस रामदास आठवलेला पहिलं मंत्रिपद आदरणीय पंतप्रधान साहेबांनी दिलं मित्रांनो. एवढी ताकद या महाराष्ट्रामध्ये आदरणीय आमच्या आठवले साहेबांची मित्रांनो. म्हणून तिन्ही पक्षाला पुन्हा एकदा साथ घालतो, तिन्ही पक्षाला की येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला एक नंबरचं बटन दाबून आदरणीय महेंद्र शेठ थोरवे यांना तुम्हाला शंभर टक्के विजयी करायचा असा आशावाद बाळगतो. इथेच थांबतो. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.